रांड्याच्या वय एवढं वय वाढो करून सुद्धा ढोरा पेटतात म्हणजे काय? जाऊन देत पेट.
<laughs>
आम्ही आमची आम शोधून आणतो बांधव.
नाही तर का
रांड्याच्या तुम्ही कराच नाही तर नाही केला त्याच्यात आणखीन ह्या.
तर मंडळी हे बघा गाळी घालण्यासारखीच करतात. ही बघा ढोरा बघा काय केलं नाही तर बघा नाचान. हे बघा कोणाचा रेड नाचला खाली बाहेरचे कोपऱ्यात.
खडे. अरे रात्री आमच्या रेडका घुसली.
किती वाजता येली?
तरी एक दीडच्या मनात गेली.
मग ती दहा वाजता अकडे ते दहा वाजता दहाच्या नंतर गेली या उतूर कधी आणि तकडनं बाहेर गेली.
हो.
सकाळी सकाळी कपडे धुवायची वेळ आली. अरे दंदन गोष्ट मेला काय सांगता गुरुजीन मेलय असान असान. ह्यो पाणीपुरीची गोष्ट सांगाक लागलो. होय विचार एका गोष्ट विचार. तुझी जरी सांगता तरी ती पोरग्यांका कळाली असती. काय रे काय केलं? टुक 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 टुक. हो हो हो. ती बघा सोडल्या सोडल्या धावत पळाली. नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर कसे आहात मंडळी सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि असेच आपल्या Colours of Konkan YouTube चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. तरी बघा सकाळचे सहा सव्वा सात होतील आणि धुक्या वगैरे बऱ्यापैकी थंडी पण आहे अजून. आणि आता म्हशीक सोडला म्हशीक आणि ती आता मै मैत्रिणीक शोधूच्या मार्गावर असता, तुमका माहितीच आहे सकाळीच बबल्याच्या म्हशीक शोधूच्या मार्गावर. चल ही बघा शॉर्टकट मारला ना तिनं. ती बघा धुक्या एकदम भारी पडला ती. जा लवकर थंडवला की. आणि हो बबल्याचो रेडो, दोघांची बबल्यांचीच म्हस पण आणि रेडो पण. आणि इकडे वातावरण खूप मस्त.
सकाळीच मुला शाळेतलं कचरो वगैरे काढतात. ओ सर, काय म्हणतास?
बोला. आज सकाळी सकाळी गुरु आहे.
हेंका गुरांका सोडू किल्लय?
मॉर्निंग वॉक.
<laughs> नाही नाही, डुर म्हशीक सोडू किल्लय.
काय आमची हे काय मॉर्निंग वॉक.
हो,
नशीब करता
म्हस हा गाय हा एक.
काय हे करता गौरव, ते बघ पुढे बघ पुढे बघ.
तर हे नंदनचे गौरवचे नवीन सरत. काय रे बंटे, कचरो मारत हा? हा लवकर इल शाळेत, सरांबरोबर इल. थंडी हा की स्वेटर घालून इलस एकदम.
बाबू वाटत नाही हो.
नंदन झाडांका पाणी घालूचा काम चालू आहे वाटतं. भाजी पेरला?
भाजी टाकली. होय, भाजी टाकली.
पालेभाजी.
जरा थोडीशी अजून रुजली नाही.
ही काय रुसता?
हम्म, रुजता.
हे बघा, रुसता रुसता.
रुजता एक दहा दिवसात मिळणार भाजी.
अरे.
भारत माझा टीचर एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. सारे भारतीय सारे भारतीय माझे बांधव आहे. माझे बांधव आहे. माझ्या देशावर माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या माझ्या देशातल्या समृद्ध आणि समृद्ध आणि लढलेल्या लढलेल्या परंपरांचा परंपरांचा मला अभिमान आहे. मला अभिमान आहे. त्या परंपरांचा त्या परंपरांचा पारंपरिक भद्रता पारंपरिक माझ्या अंगी यावी माझ्या अंगी यावी म्हणून मी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा गुरुजनांचा आणि वरिष्ठ माणसांचा आणि वरिष्ठ माणसांचा मान ठेवीन मान ठेवीन आणि प्रत्येकाशी आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. सौजन्याने वागेन. माझा देश माझा देश आणि देशबांधव यांना निष्ठा करण्याची निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करत आहे. मी प्रतिज्ञा करत आहे. त्यांचे कल्याण त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी आणि समृद्धी यातच माझे यातच माझे स्वप्न जमवले आहे. स्वप्न जमवले आहे. जय हिंद. जय हिंद. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः.
तर चला मंडळी, अशीच म्हशीक सोडता सोडता शाळेत म्हटलं फेरी मारून येऊया. तर शाळेत मुलांची प्रार्थना वगैरे चालू आहे आणि प्रार्थना वगैरे झाली तर म्हटलं चला जाऊया, गायक वगैरे लावचे नाही तर घराकडे माझ्या बोमटत राहतील, खंय गेलो खंय गेलो. तर चला, पवारांचं भुईमुग घालूच होतं दोन मुंबईत गेल्या कारणान ते आत्ता वाटतं दंड बिंड ओढतात सकाळचे.
अरे रांड्याच्या बांधतच नाही, जाऊ द्या.
हा का सगळ्या नाचान पुरा काम केलंय.
रांड्याच्या वय एवढं वय वाढो करून सुद्धा ढोरा पेटतात म्हणजे काय? जाऊ द्यात पेट.
<laughs>
रांड्याच्या आपली ढोरा बांधता येत नाही.
आमचा नाही त्या दिवशी पेचले.
तुमचा ताट आहे ना वय चांदी ना
ह्या का वय चांगली नाही तो काय विषय. रात्रीची काय ढोरा सोडूची होत की
उलट त्यांना सुद्धा नाटकच केलं कोणी रा.
रात्रीची ढोरा सोडूची
उलट सुलट जो हे घालून ना तो टोकळोसा करून
त्या बघा सगळा भिजवलेल्या कोपऱ्यांतून रेडका नाचान गेली बुतूरसून वय करून पण.
याचा खंय असली ना
हेंका तकडे खुडी एवढी तकडे नेऊन लावू गवी
होय, दोघच्या उदाहरणाने बाहेरच करू गोई.
<laughs>
बोला ना का
आम्ही आमची आम्ही शोधून आणतो बांधव.
नाही तर का
बाकी ढोळ आता कोणची नाही.
रांड्याच्या तुम्ही कराच नाही तर नाही केला त्याच्यात आणखीन ह्या.
अरे बरोबर नाही, ह्या होत नाही त्यांचा आता. हा अशा येईल तरी गेला.
खयसू खयच्या वेळाने लो
साठेच्या वेळाने
तकडेसून इलो असो गेलो हे वाटे.
ते बघा रेडका सगळी नाचान वाट लावून टाकल्यानी कुळदाची. तर मंडळी हे बघा गाळी घालण्यासारखीच करतात ही बघा ढोरा बघा काय केलं नाही तर बघा नाचान. हे बघा
नाही नाही तू कशाला काय इलो तो उंदर रे.
किती डबे मारले ते
हा मी मराठी रे ढोराचा आता कोणता
ढोळा आणि मला बाणा काय
तुला तर रात्रीचा बघा तरी ना तुला काय ना
बाणाक नको.
आम्ही शोधून आणून बांधायची लागतं रात्री दहा दहा वाजे तक.
रात्री रेडका बांधलेलो,
<laughs>
रात्री रेडका बांधलेलो नक्की.
ह्या काय ता बघ.
ह्या काय केलं ना आता बघ, ह्या भुतू घुसवान काय केलं आता बघ, नक्की बांधलेलं काय सांग.
नातं बिंबो जाऊ देत तुझ्या रे.
<laughs>
कोण झाले मग?
ह्या आकाड्यान भुतू येऊन ह्या असा हकडे बाहेर काढलेला. हा
ही कबुतरा घर घर निवडूक लागली बाई मुगाची. तर बघा कुळी रुजलो पहिलो घातलेलो होतो तो.
यो मॅ आणि इकडे बस.
तेव्हा गाय चोरदा.
कोणाचा रेड नाचला खाली बाहेरचे
खडे.
काय बाहेर गेटच कोणी उघडं ठेवले.
कोपऱ्यात.
अरे रात्री आमच्या रेडका घुसली.
किती वाजता येली?
अ, तरी एक दीडच्या मनात गेली.
पती दहा वाजता अकडे ते दहा वाजता दहाच्या नंतर गेली या उतूर कधी आणि तकडनं बाहेर गेली.
हो.
एकटी एकटीच होती रे ती बघ तकडे खाली नाचली या ज्याच्या कोपऱ्यात ना अशी थैसून बाहेर पडली अकडे आकाड्यात. मग
मरण कचरो ये बाबू जेवण ना माझ्याकडे जेवण
त्या ती नाही ही आजची का रात्रीची या.
रात्री भिजवल्यावर रे.
कधी कचरो नंतर मारूया आम्ही ना मरण येतो कचरो.
तर चला मंडळी, अशा प्रकारे म्हशीक वगैरे लावून झालेली आहे आणि आता गायक सोडूची आहे. गायक सोडून लावूया. चला हेडी चल. अरे पुष्पाताई आज कपडे धुते सकाळी सकाळीच. सकाळी सकाळी कपडे धुवायची वेळ आली आज सकाळीच एकदम. काय गो
दुपारी धुवते.
दुपारी म्हणजे आज लवकर टायमिंग.
नाही.
अरे दंदन गोष्ट मेला काय सांगता गुरुजीन मेलय असा नसान.
काय सांग आता?
हा
आता
हो शाळेत गेलोय मग अशी सकाळी. ह्यो पाणीपुरीची गोष्ट सांगाक लागलो.
कसं?
होय विचार एका गोष्ट विचार. ह्यो म्हणतो गुरुजी सर सांगतात माका ह्यो खयच्यो गोष्टी रचून बिचून काय सांगता.
मोबाईल मधली सांग.
छे
मोबाईल मध्ये हा पाणीपुरी.
चांगले एवढे गोष्टी असताना म्हणता काय हो पाणीपुरी खाल्यान ह्या खाल्यान ताका माझ्याकडे रेकॉर्डिंग केलेली आहे अर्धी रेकॉर्डिंग हा.
आपण पाणीपुरी खाला.
नाही खयची ती ताण लागलेली असता मग ता ह्या होता ता होता असं सांगाक लागलो. म्हटलं पुष्पासारख्याच म्हटलं आता आपण असाच रचून काय नाही काय सांगता.
हो, मी काय नाही सांगा.
ह
ती मोबाईल मध्ये दाखवलं.
अरे मोबाईल मधले सांग, पुस्तकात काही गोष्टी नाहीत की
सांगले ना तू सांगायची.
तात्पर्य त्याचा काय कळाक नको.
लाकूड तोड्याची सांगायची, पांढर टोपीवाल्याची सांगायची.
ते झाले आता पहिली.
ते जुने झाले तेव्हाच.
हा. गाय गेली बघ कडच्याला.
मग तुझी जरी सांगता तरी ती पोरग्यांका कळाली असती.
माझी कसं
मग पुणग्या खाई गेला
असा
काय करता?
पूजा.
पूजाच करता. तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आपण जाऊया, गायक लावूया आणि पुणग्या बघूया काय करतात. बरेच दिवस भेट झालेले नाही त्यामुळे चलो. हाडी गाई गुरं अशी हुशार तीनही तिघही जण आणि म्हैस पण आमची आता नवीन घेतला होती, पण हुशार आहे. ती पण अजून गावातनंच घेतलेली आहे आणि ती अजूनपर्यंत खाली गेली नाही. म्हणजे ज्या मालकाकडनं आणली त्यांच्याकडे अजिबात गेली नाही आणि ती पण चालत वगैरे आणलेली आहे, अशी गाडीतनं वगैरे नाही, कारण गावातनंच आणची होती म्हणून म्हटलं टेम्पोतनं कशा आणूया, तर चालत आणली. तरी पण ती त्याच वाटेनं काही डोरांका वास बरोबर पुन्हा पाठी जातात, पण ही अजिबात गेली नाही. हुशारच आहे तशी. आणि राखण्यांका बघितल्यावर, मालकाक बघितल्यावर बरोबर हमराकच हवी अशी डोरात. ताई बघा, ती आता दिवसभर चरान येणार, पुन्हा पाठी येत लावल्यावर पाठी. हॅडी चल बेडे हे हेडी, नाही तर ती पाठी येता पळत. हेडी जरा धावय, थंडी पण.
हा हा हा, बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर.
चाय होईल तर बोल. चाय.
चाय दे. तो नंदन कविता भारी सांग गोष्ट बेल्या काय रचून सांगता पाणीपुरीवाल्याची ह्याची त्याची गोष्ट.
कोणा कोणा खालाय?
शाळेत एक सोकिलेला असता, ताणलेला असता, मग त्याका पाणीपुरी खाल्यावर मग त्याची ताण भागता.
तुझ्यावर कोण आहे का?
गुरुजी अडकले. काय पण आपल्या अंगच्या रचून सांगतोयस तू गोष्टी.
विचार घे.
सकाळीच कोरी चहा पिऊ केव्हा ही बघा.
बघ बघते. कॅडबरी हवी.
कॅडबरी सकाळीच कोण खायत नाही, मी सकाळी का नारळच नाही.
नारळ तोडतो
अरे नारळ कोणाकडेच नाहीच, माका विचार सांगते ते फोन लावशी
नसले तर तुका झोडणार. हॅलो, ओ ते जनू नानाकडे नारळ का विचारा ना तुम्ही फोन करून. जनू नानाकडे आधीच नाही लावतास तुमचा नायरीवाला तोंडा म्हणून तसा. हा
माड तोडू.
गाडियां गाडियांकडचे आमदा काय नाही हा चांगलेले होते दोनशे नारळ मिळत नाही.
मग मग आता नाही म्हणून सांगलाय.
उचलीतच नाही फोन.
मग
दुसऱ्या माणसाला नंबर दिले.
चल मी जाते. नारळ काय तुझे मिळणार ना तरी मी पन्नास साठ नारळाची तुझी या केलंय.
आणून पोच कर.
तोच मी नाही, माका नाही जमणार, माझी कामं मापूत.
तू येत ना सकाळी येतं काय फेदरू.
सकाळचे गजाली झालेली आहेत. नारळ काय काही मिळत नाही. आताशी बऱ्याच जणांची नारळाची ऑर्डर होती, कोणाकोणाक हवे होते आणि आमच्या मामाक पण हवे होते. नारळच काही मिळत नाही. बघा दोन तास पाटार गेले याच्यात कपडे धुवून.
दोन
नाहीतर काय कधीचा धुत.
काहीतरी सांगा.
हं हिरड मस्तपैकी काढलंय.
काय बॉडी एक लावून दिलं.
म्हशीचा आमू लागला खाल्यांनी माझ्या तोंड पुसल्यान बॉडी एक.
हुशार मस्त.
चलो दोन तास काढलं, भारी काम केलंस.
चलो बाय बाय.
नाहीतर काय. तर चला मंडळी, अशा प्रकारे इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत बाय बाय.